Geo Marathi, ते धडक ते धडक.
नागरिकांनो, मोफत आरोग्यसेवा देणाऱ्या शासकीय योजना आता विटा शहरातच सुरू झाल्या आहेत. शासकीय योजनेतील मोफत ऑपरेशनसाठी आता सांगली, मिरज आणि कराडला जाण्याची अजिबात गरज नाही. विट्यातील आदिती मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल संचलित बंडगर हॉस्पिटलमध्ये महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजनेसह प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेअंतर्गत होणार सर्व प्रकारची ऑपरेशन आणि उपचार पूर्णपणे मोफत. यामध्ये orthopaedic polytrauma, pain modular injection, general surgery, dialysis, मेडिसिनवरील उपचार आणि ऑपरेशन योजनेअंतर्गत होणार अगदी मोफत. अधिक माहितीसाठी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करा. पत्ता ST स्टँडच्या पूर्वेस, सावरकर नगर, विटा. केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे, तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News. Government HUID 916 hallmarking गोल्डमध्ये नवनवीन व्हरायटीत सोने आणि चांदीचे दागिने मिळणारे विश्वसनीय ठिकाण म्हणजे विट्यातील कटरे बंधू यांचे साई ज्वेलर्स. विटा शहरात जेव्हा शुद्ध दागिने खरेदी करण्याची वेळ येते, तेव्हा सुरुवात होते आमच्यापासून. नाविन्यपूर्ण दागिन्यांची परंपरा जपणारे विट्यातील भव्य दालन म्हणजे साई ज्वेलर्स, कटरे सराफ, विटा. पत्ता सराफ पेठ, विटा. संपर्क 9175100007. विट्यात श्री रामनवमी निमित्त जंगी नियोजन करण्यात आलंय. सिंहसेना संघटनेच्या वतीने विट्यात श्री रामनवमी निमित्त विविध कार्यक्रमांचे जोरदार नियोजन करण्यात आलंय. त्यानुसार आजपासून 3 दिवस विट्यात विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आलंय. गांधी चौकातील पाण्याच्या टाकी शेजारी असणाऱ्या खुल्या जागेत या कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आलंय. त्यानुसार उद्या दिवसभर हजारो लोकांसाठी महाप्रसादाचे देखील आयोजन करण्यात आलंय. सिंहसेनेचे पक्षप्रमुख शिव शिंदे आणि महिला राज्यप्रमुख ॲडव्होकेट पुष्पाताई बोबडे यांच्या टीमने हे उत्कृष्ट नियोजन केलंय.
प्रभू श्री रामचंद्र भगवान की, प्रभू श्री रामचंद्र भगवान की, छत्रपती शिवाजी महाराज की, हिंदू धर्म की, हिंदू राष्ट्र की जय. भवानी, हर हर महादेव.
जय रघुवंशी अयोध्यापति रामचंद्र की जय, सियावर रामचंद्र की जय. जय रघुवंशी अयोध्यापति रामचंद्र की जय, सियावर रामचंद्र की जय.
रघुकुल रीत सदा चली आई, प्राण जाए पर वचन न जाए.
जय रघुवंशी अयोध्यापति रामचंद्र की जय, सियावर रामचंद्र की जय. जय रघुवंशी अयोध्यापति रामचंद्र की जय, सियावर रामचंद्र की जय.
तदिया नदी दिरदाना देरे नो, तदिया नदी दिरदाना देरे नो, तदिया नदी. रघुवर तेरी राह निहारे, रघुवर तेरी राह निहारे, सातों जन्म से सिया, घर मोरे परदेसिया, आओ पधारो पिया, घर मोरे परदेसिया, आओ पधारो पिया.
आज रामनवमी निमित्त सिंहसेना विटा यांच्यातर्फे रामजन्माचा कार्यक्रम जो आयोजित केलेला आहे, त्यासाठी शिंदे आणि पुष्पाताई बोबडे यांच्या प्रमुख सहकार्यानं हा जो इथं कार्यक्रम केलेला आहे, त्यामध्ये अन्य कार्यक्रम अजून एक 2-3 दिवस आपण करणार आहोत. त्यातल्या आता 7 एप्रिलला सकाळी 9 वाजता रामाची आरती होणार आहे. त्याच्यानंतर 9:30 ते 7 असा सर्वांना महाप्रसादाचाही लाभ घेता येणार आहे. संध्याकाळी युव शिवशाहीर अमोल रणदिवे यांच्यातर्फे महाआरती जागर हा 9:30 पर्यंत रात्री चालणार आहे. त्यानंतर 8 एप्रिलला आपल्याला सकाळी 9 वाजता श्रीरामाची महाआरती इथेच होणार आहे, त्याचाही लाभ सर्वांनी घ्यायचा आहे. परत दुपारी 4 ते 10 ही अशी रामाची शोभायात्रा करायची आहे. तर ही शोभायात्रा वगैरे करण्याचा उद्देश हाच आहे की ही जागृती जी आहे ती प्रत्येक भक्ताला, प्रत्येक माणसाला करण्यासाठी आहे. कारण आज काळाची गरज आहे, कारण लोक जे आहेत ते विसरत चाललेले आहेत, अध्यात्म विसरत चाललेले आहेत, संस्कार विसरत चाललेले आहेत. पूर्वी जे संस्कार होते ते नव्हते. म्हणून आता कमीत कमी शिंदे आणि हे बोबडे यांच्या तर्फे हा जो कार्यक्रम होतो यातून कमीत कमी एक जनजागृती होती आणि एक युवा पिढीला नवा संदेश जातोय की तुम्ही कितीही सुधारलात, कितीही कुठं काही केलं तरी शेवटी अध्यात्माशिवाय कोणताही पर्याय नाहीये. त्याच्यामुळं रामनाम हे सगळ्यात मोठं नाम आहे की ज्याच्या नामानं संपूर्ण जीवन तुमचं सुखकर होतं. त्यासाठी प्रत्येक वेळीस रामनाम आपण घ्यायचं आहे. तर आता रामनवमी जशी येते तशी त्याचा उत्सवही प्रत्येक गावोगावी गल्लोगल्ली व्हावा ही आपली इच्छा आहे. तर ह्यातर्फे अशा मार्गाने का होईना कमीत कमी रामाचा आपल्याला विसर पडणार नाही, ह्यासाठी असे कार्यक्रम प्रत्येक वेळेस घ्यायचे आहेत. आता यामध्ये आपण गजानन महाराज भक्त परिवार यांच्यातर्फे सुंठवडं वाटप पण चालू केलेलं आहे. याचा उद्देश हाच आहे की प्रत्येक ठिकाणी अध्यात्म हे झालंच पाहिजे. विज्ञान किती पुढे गेलं तरी शेवटी विज्ञानच पाहिजे. विज्ञानाला अध्यात्माची साथ असेल तरच ते विज्ञान आहे आणि अध्यात्मालाही विज्ञानाचा हात असेल तर ते अध्यात्म आहे. म्हणून इथून पुढं सगळ्यांनी सर्वांनी राम नाम जप चालू ठेवावा. जय श्रीराम.
जय जिजाऊ, जय शिवराय, जय श्रीराम. आज इथं बोलण्यास खूप आनंद होतोय, मन हर्षभरित होतंय, कारण नेहमीच आम्ही सामाजिक कार्यात किंवा राजकारणाच्या व्यासपीठावर बोलत असतो, पण आज एका आध्यात्मिक व्यासपीठावर बोलत असताना मनापासून खूप आनंद होतोय. आज शिवसेनेच्या माध्यमातून जी रामनवमी साजरी करण्याचा अट्टहास घातलेला आहे, त्याचं पहिलं पुष्प, प्रथम दिवसाचं पुष्प आज साजरं होत आहे आणि त्यासाठी जे भाविक भक्त इथं उपस्थित झाले त्यांचं मी मनापासून आभार मानते आणि स्वागतही करते. आज हा जो कार्यक्रम शिवसेनेने करायला घातलेला आहे, यात ज्याप्रमाणे सेतू बांधताना खारीचा वाटा होता, खारीने सुद्धा तो सेतू बांधताना मदत केली होती, त्याचप्रमाणे आज हा कार्यक्रम साकार करत असताना प्रत्येक त्या माणसाचं इथं कष्ट आहे, तिथं त्याची मदत आहे की त्या प्रत्येक माणसानं काही ना काही छोट्या छोट्या गोष्टी, एक फुल जरी एखादं इथं आणून दिलं असेल किंवा वाहिलं असेल, त्याची सुद्धा इथं मदत झालेली आहे. जसं म्हटलं जातं की राम नाम की लूट लगी है, लूट सके तो लूट, मरे बाद पछतावे का जब प्राण जाएगे छूट. याच जन्मी साधी नारायण नाही तर हीन पशु होणं, असं का म्हटलं गेलंय? कारण पशु पक्षी आणि मनुष्य यांना भय, भोग, निद्रा आणि मैथुन या सगळ्या गोष्टी समान आहेत, पण एक माणूस असा एक प्राणी आहे की ज्याला आकलन शक्ती दिली आहे आणि त्या आकलन शक्तीच्या जोरावर आपण भगवंताची प्राप्ती करू शकतो, भगवंताला गुणानुवाद करू शकतो, भगवंताला विनवू शकतो, भगवंताची आराधना करू शकतो, भगवंताची भक्ती करू शकतो आणि आपल्या भक्तीने त्याला प्राप्त करू शकतो. आणि केवळ आणि केवळ मनुष्य जन्म हा याच कारणासाठी मिळाला आहे आणि याचीच कुठंतरी तुम्हा आम्हाला विसर पडलेला आहे असं मनापासून मला वाटतं. कोणतरी मध्येच म्हटलं की तुम्ही रामाला रस्त्यावर आणलं, तर त्यांना मला खरंच सांगायचं आहे की आज काळाची गरज पाहता रामाला खरंच रस्त्यावर आणण्याची गरज पडली आहे. कारण आजचा समाज हा रामाला विसरला आहे, विसरून गेलेला आहे, विसरू पाहत आहे. आज खरेच तरुण पिढीला कुठंतरी अध्यात्माची जोड आहे. ज्या ठिकाणी विज्ञान संपतं, ज्या ठिकाणी विज्ञान थांबतं, त्या ठिकाणाहून अध्यात्म सुरू होतं. बघा, विचार करण्यासारखी गोष्ट आहे. कुठलंही मोठं ऑपरेशन असू द्या, कुठलंही मोठं मिशन असू द्या, कुठलंही मोठं यानाचं मिशन असू द्या, कुठलंही एखादं तंत्रज्ञानाचं मिशन असू द्या, ते सगळं करणारे करत असतात, पण शेवटी म्हणतात राम भरोसे. करता करविता तो आहे आणि त्याच्या करण्यानंच हे सगळं होणार आहे आणि तोच हा करता करविता. यालाच आज आपण विसरलो. एक विसरलोय म्हणण्याचा अर्थ हा की आज बघा, जीवन जगत असताना तुम्ही कुणी असा, डॉक्टर असा, इंजिनियर असा, वकील असा आणि कुणी असा, सायंटिस्ट असा आणि कितीही मोठे असा, पण तुम्हाला अध्यात्माची जर त्याला जोड नसेल तर आपलं आयुष्य हे शून्य आहे. ज्ञान अगर कर्म में ढल जाए तो जीवन का श्रृंगार बनता है. आणि हेच कर्म आपल्याला आज प्रभू श्रीरामांनी शिकवले. त्यांचे आचरण, त्यांचं जे कर्म आहे, त्यांचं जे कर्म आहे त्याचं आचरण करण्याची आज गरज आहे. आणि म्हणून आज राम आपल्याला रस्त्यावर आणायची गरज पडली, कारण आज आम्ही मंदिराकडे जायला कमी पडत आहोत. आज आम्ही मंदिराकडे जाणं विसरलो आहोत. आजची तरुण पिढी जर आपण बघितली तर आज खऱ्या अर्थानं तरुण पिढीला ह्या आध्यात्मिक विचारधारेची गरज आहे, प्रभू श्रीरामाच्या विचारधारेची गरज आहे. कारण त्यांची ती नम्रता, शीलता, शालीनता या गोष्टी आज कुठेतरी लोप पावत आहेत. आजचा तरुण बघितला तर आपण काळाच्या गरजेनुसार तो व्यस्तधीन झालेला आहे, कुठेतरी अध्यात्मापासून भटकलेला आहे. आणि या सगळ्यांना एका अध्यात्माच्या छत्रछायेखाली आणण्याचं एक साधन म्हटलं तर आज ही प्रभू श्रीरामाचा जन्म आहे. आणि याच कारणाने कुठेतरी आपण जागृत होत असतो. आपल्याकडून एखादं कर्म चुकतं, ते कधी चुकत असतं? ज्यावेळेस आपल्याला भगवंताची अस्तित्वाचा कुठेतरी विसर पडतो की बाबा आपल्याकडे कुणीतरी बघत आहे याचा आपल्याकडे विसर पडतो, त्यावेळेस आपलं कर्म चुकत असतं. आणि हे कर्म आपलं नेहमी चांगलं राहण्यासाठी, सदोदित आपल्याला तो संग राहण्यासाठी हा रामाचा जप करणं गरजेचं आहे. हा अशा प्रकारचे उत्सव, सण समारंभ साजरा करणं गरजेचं आहे. कारण जसं बघा, आपण घरात एखादी वस्तू, भांडी असतात फळीवर मांडलेली, ते आपण कधी वापरतही नसतो, पण जर सणाला ती काढतो, घासतो, स्वच्छ करून आणि परत आणून ठेवत असतो. तसंच आपण रामनवमी ही दरवर्षी साजरी करत असतो. पण कोण असं म्हणेल की बाबा दरवर्षीच काय करायचं आहे, तर ज्याप्रमाणे त्या भांड्याचा वापर न करता आपण ते पुन्हा स्वच्छ करून ठेवतो, तसंच या संसाररूपी सागरात आपण वावरत असताना आपल्या शरीरावर, मनावर, आत्म्यावर जे मळप चढलेलं असतं, हे संस्कार, चुकीचे संस्कार घडलेले असतात, ते मळप झटकून काढण्यासाठी, ते मळप झाडून टाकण्यासाठी आपल्याला अशा प्रकारचे उत्सव सण साजरे करण्याची आज काळाची गरज आहे. आणि तेच आज सिंहसेनेच्या माध्यमातून आपण साकार करत आहोत.
सांगली जिल्ह्यातील सर्वात मोठ्या मॉलपैकी एक असणाऱ्या विट्यातील बालाजी फर्निचर मॉलची धमाका ऑफर. ब्रँडेड आणि प्रीमियम सोफा सेटसह सर्व प्रकारचे फर्निचर, इलेक्ट्रॉनिक वस्तू, आकर्षक भांडी आणि गिफ्ट्स आर्टिकल्सवर आता थेट 30 टक्क्यांचा मोठा डिस्काउंट. त्वरा करा, आजच विट्यातील बालाजी फर्निचर मॉलला भेट द्या. पत्ता: भैरवनाथ मंगल कार्यालय, मायणी रोड, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर.
Geo Marathi, ते धडक ते धडक.